बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील Swargate बलात्कार प्रकरणामध्ये गुन्हे शाखेनं न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलेले आहे. आरोपी Dattagade विरोधात 893 पानांचं दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं असून गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकानं या प्रकरणाचा 52 दिवसात तपास पूर्ण केला. यामध्ये एकूण 82 साक्षीदारांची तपासणी करण्यात आली आहे, तर यातील 5 साक्षीदारांचे जबाब कोर्टासमोर नोंदवण्यात आलेले आहे. तरुणी ओरडली का नाही असा सवाल उपस्थित करण्यात आला होता, पण पीडित तरुणी ओरडली होती. बसच्या काचांमुळे तिचा आवाज बाहेर आला नसल्याचं या दोषारोप पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील Swargate बलात्कार प्रकरणामध्ये गुन्हे शाखेनं न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलेले आहे. आरोपी Dattagade विरोधात 893 पानांचं दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं असून गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकानं या प्रकरणाचा 52 दिवसात तपास पूर्ण केला. यामध्ये एकूण 82 साक्षीदारांची तपासणी करण्यात आली आहे, तर यातील 5 साक्षीदारांचे जबाब कोर्टासमोर नोंदवण्यात आलेले आहे. तरुणी ओरडली का नाही असा सवाल उपस्थित करण्यात आला होता, पण पीडित तरुणी ओरडली होती. बसच्या काचांमुळे तिचा आवाज बाहेर आला नसल्याचं या दोषारोप पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे.